नमस्कार भावांनो, बैलगाडा क्षेत्रातील देव हृत्सम दशम केसरी बकासूरबद्दल मी अपडेट घेऊन आलेलो आहे की येणारं मैदान म्हणजे माळशिरस ओरिजिनल हिंद केसरी मैदान अकरा जुलैला होत आहे. तर या मैदानासाठी आपल्या बकासूरचा पैरा कोणासोबत आहे हे मी तुम्हाला या व्हिडिओमार्फत सांगणार आहे. आता बरीच चर्चा रंगू लागली आहे की बकासूरचा पैरा कोणासोबत आहे. बरेच जण म्हणायला लागलेत की अ, कोण सांगतो चिमण्यासोबत पैरा आहे, कोण सांगतो घोट सर्जासोबत पैरा आहे, कोण सांगतो कारुंडी चिक्यासोबत पैरा आहे, तर कोण सांगतो वेगाचा शेवट सर्जासोबत पैरा आहे. तर नक्की या चार टॉप नंदीपैकी कोणत्या नंदीसोबत पैरा आहे हे आपण आता ह्या व्हिडिओमार्फत जाणून घेऊया. तर आत्ता भावांनो जे मैदान आहे माळशिरस हिंदकेसरी ओरिजिनल हे मैदान आहे. अकरा जुलैची आता सर्वांना उत्सुकता लागलेली आहे. आत्ताच आपल्या बकासूरने वेगाचा शेवट अ, सर्जासोबत एक नंबरचा मानकरी मिळवला, म्हणजेच अ, कातर खटाव मैदानामध्ये ही एक नंबरची जोडी झाली, वेगाचा शेवट आणि सर्जा आणि बकासूर ही जोडी. त्यामुळे बरेच जण चर्चा करू लागलेत हीच जोडी अकरा जुलैला पळेल, पण पळणार आहे का हे मी तुम्हाला नक्कीच सांगणार आहे. काही जण चर्चा करू लागलेत की जो अ, चिमण्या आहे चिमण्यासोबत असणार, तर चिमण्या आहे का? तर भावांनो हे दोन्ही नंदी नसतील. अजून एक टॉपची चर्चा म्हणजे घोट सर्जा. तर घोट सर्जा जेव्हा जेव्हा मोठं मैदान असतं तेव्हा बकासूर घोट सर्जा असते. तर घोट सर्जा पायरा आहे का? तर भावांनो घोट सर्जा देखील पैरा नाही. मग रायला कोण? कारुंडे एक्सप्रेस चिक्या. कारुंडे एक्सप्रेस चिक्या आणि बकासूर हीच जोडी आपल्याला अकरा जुलैला माळशिरस ओरिजिनल हिंद केसरी मैदानात पळताना दिसणार आहे. चिक्या देखील एक टॉपचा नंदी आहे, म्हणजे त्याला बैलगाडा क्षेत्रातील रबर म्हटलं जाते असा हा चिक्या. अं, खूप स्पीड आहे या चिक्याला आणि बकासूर तर आहेच आपला देव, तो पळतोच पळतो, त्याला काही सांगावं लागत नाही. त्यामुळे ही जोडी नक्कीच धुमाकूळ माजवणार आहे अकरा जुलैला बकासूर आणि कारुंडे एक्सप्रेस चिक्या. नक्कीच ही टॉप जोडी आहे. काय वाटते तुम्हाला ही जोडी माळशिरस हिंद केसरी अकरा जुलैला एक नंबर करेल का? बकासूर चिक्या म्हटल्यावर नक्कीच ही एक नंबर करतेच जोडी, अशी ही टॉपची जोडी आहे. तर भावांनो या- ह्या मैदानात पे पैरे कोणाचे कोणासोबत आहे मी याच्या व्हिडिओ घेऊन येत राहील, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद भावांनो.